आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. ग्रामदैवत अर्जुनेश्वर मंदिरात यात्रा वर्गणीचा शुभारंभ संपन्न. येथील ग्रामदैवत अर्जुनेश्वर देवाची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे 20 मार्च ते 22 मार्च 2025 अखेर संपन्न होत असून त्या अनुषंगाने आज वर्गणी गोळा करण्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी चंद्रकांत हेगांना, अप्पासो डोंगरे, अप्पासो कदम, लक्ष्मण उगारे, चंद्रकांत पाटील, श्रीकांत पाटील आदींच्या हस्ते पूजाविधी करून श्रीफळ वाढवण्यात आला. यावेळी अर्जुनवाडच्या सरपंच सौ नंदाताई खोत, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य व सदस्या यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी यात्रा मंडळाचे अध्यक्ष शिवगोंडा पाटील, खजिनदार प्रदीप चौगुले सावकर, गजानन करे, सतीश कळंत्रे पाटील, महेश सूर्यवंशी, राजाराम सूर्यवंशी, विजय यादव, भिकाजी साळुंखे, अरुण देशिंगे, मंगेश देसाई, विलास पाटील, लक्ष्मण मेडसिंगे, हजरत शेख, सिद्धू पाटील, प्रमोद पाटील, उदय मेडसिंगे, नंदकुमार पाटील आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वर्गणीचा शुभारंभ करण्यात आला. जागृत जनमत न्यूजसाठी अर्जुनवाडहून संपादक विनोद पाटील.